नाशिक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणार सर्वात मोठा ग्लोबल एज्युकेशन फेअर. परदेशी शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन. स्टडी स्मार्टच्या वतीने ग्लोबल एज्युकेशन फेअरचे आयोजन करण्यात आले आहे. या फेअरमध्ये विद्यार्थ्यांसाठी एक अनोखी आणि अमूल्य संधी असेल. हा फेअर विशेषतः त्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे विदेशात उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहतात, पण विश्वविद्यालयाची निवड, प्रवेश प्रक्रिया, छात्रवृत्त्या, आर्थिक व्यवस्थापन, निवास व्यवस्था आणि इतर अनेक आव्हानां आव्हानांच्या बाबतीत अडचणींचा सामना करतात, अशी माहिती स्टडी स्मार्टचे संचालक श्रेयश महाजन यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. हा फेअर नाशिकच्या पलाश हॉल, गुरुदक्षिणा ऑडिटोरियम, श्रद्धा पेट्रोल पंपाजवळ, कॉलेज रोड, नाशिक येथे चार एप्रिल रोजी दुपारी दोन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आयोजित होईल आणि विद्यार्थ्यांसाठी तसेच त्यांच्या पालकांसाठी प्रवेश पूर्णपणे मोफत असेल. स्टडी स्मार्टचे नाशिकचे मॅनेजिंग डायरेक्टर श्रेयश महाजन यांनी या कार्यक्रमाचे महत्त्व सांगताना स्पष्ट केले की, आजकाल अनेक विद्यार्थी बारावी किंवा ग्रॅज्युएशनच्या नंतर विदेशात उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहतात. मात्र त्यांना योग्य मार्गदर्शन, माहिती आणि तज्ज्ञांचा सल्ला न मिळाल्यामुळे ते या मार्गात अडचणींचा सामना करतात. या फेअरमध्ये जगभरातील पंचवीसहून अधिक नामांकित विश्वविद्यालयाचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. यामध्ये U K, U S A, Germany, Dubai आणि इतर देशातील प्रतिष्ठित नै प्रतिष्ठित शैक्षणिक संस्था समाविष्ट आहेत. विद्यार्थी या प्रतिनिधींशी थेट संवाद साधू शकतात, योग्य अभ्यासक्रम, प्रवेश प्रक्रिया, करिअरचे मार्गदर्शन आणि विविध महत्त्वाच्या संधींबद्दल माहिती मिळवू शकतात. याशिवाय फेअरमध्ये विविध इंटरॅक्टिव्ह कार्यशाळांचे आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यशाळांमध्ये विद्यार्थ्यांना छात्रवृत्ती आणि आर्थिक सहाय्य, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये प्रवेशासाठी संधी, स्पॉट ऑफर आणि I E L T S छूट, पोस्ट स्टडी काम आणि करिअर संधीविषयी महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. स्टडी स्मार्टचे प्रमाणित आणि अनुभवी काउन्सिलर्स विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना मोफत वैयक्तिक मार्गदर्शन देखील देतील, ज्यामुळे ते विदेशातील शिक्षण प्रक्रियेला अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतील आणि योग्य निर्णय घेऊ शकतील. हा ग्लोबल एज्युकेशन फेअर विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श मंच आहे, जो त्यांना विश्वासार्ह, अचूक आणि सुस्पष्ट माहिती मिळवून त्यांच्या भविष्याच्या दिशा ठरवण्यात मदत करेल. विद्यार्थ्यांना आणि पालकांना या महत्त्वाच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी संधी मिळवण्याची ही सुवर्ण संधी आहे. तुम्ही या फेअरमध्ये सहभागी होऊ इच्छिता का? तर लगेच H T T P S tinyurl dot com R B B V nine F E Y लिंकवर नोंदणी करा आणि अधिक माहितीसाठी या एकोणनव्वद छप्पन्न त्रेपन्न चोपन्न पंचेचाळीस, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी ऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी क्रमांकावर कॉल, व्हॉट्सअप करा. हा ग्लोबल एज्युकेशन फेअर विद्यार्थ्यांच्या परदेशी शिक्षण घेण्याच्या स्वप्नाला आकार देण्याची एक उत्तम संधी प्रदान करणार आहे, असेही श्रेयस महाजन यांनी सांगितले.
याच्या व्यतिरिक्त आता आम्ही त्यांच्यामध्ये त्या फेअरमध्ये, ग्लोबल एज्युकेशन फेअरमध्ये स्टुडंट्सला कोणती कोणती मदत करणार आणि काय काय आम्ही त्यांना प्रोव्हाइड करणार हे सगळं सांगतो. सो पहिले स्टुडंटचं प्री काउन्सिलिंग होणार. प्री काउन्सिलिंगमध्ये स्टुडंटला त्यांचं पूर्ण प्रोफाईल बघितलं जाणार, त्यांचे मार्क्स किती आहेत, बॅकलॉग्स किती आहेत. या सगळ्या प्रोफाईल अनालिसिस झाल्यानंतर ज्या बाहेर युनिव्हर्सिटीज येणार आहेत, पंचवीस प्लस रँक युनिव्हर्सिटीज चार वेगळ्या देशांमधनं, ह्या युनिव्हर्सिटीला तुम्ही तुमच्या प्रोफाईलनुसार कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये तुमचा कोर्स आहे, कोणत्या युनिव्हर्सिटीला तुम्ही भेटलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आम्ही त्यांना प्री काउन्सिलिंगमध्ये सांगितल्यानंतर ते जाणार युनिव्हर्सिटीजकडे. एकदा ते युनिव्हर्सिटीजकडे गेले, ते वैयक्तिक युनिव्हर्सिटी सोबत बोलू शकतात बसून. असं नाही की आपण एक ग्रुपमध्ये घोळका घेऊन मग त्यांना असं, सो वन टू वन त्यांच्यामध्ये कन्व्हर्सेशन स्टुडंट आणि युनिव्हर्सिटीमध्ये होणार. याच्या व्यतिरिक्त आता भरपूर साऱ्या साऱ्या मुलांचं लोनचा प्रॉब्लेम असतो, पैशांचा प्रॉब्लेम असतो की जर वैयक्तिक आम्हाला जर बाहेर देशात शिकायला जायचंय तर आम्हाला खर्च किती येणार किंवा हा खर्च कसा मॅनेज करायचा. सो याच्यासाठी आम्ही तिथं बँक्स पण असणार आहेत. जवळजवळ तीन ते चार वेगवेगळे बँक्स असणार आहेत. त्याच्यामध्ये तुमचं H D F C, I D F C, first bank अशा वेगवेगळ्या बँक्स येणार आहेत, राईट. त्याच्यामध्ये त्यांनी पार्ट टाइम जॉब कसा करावा, ते कसं मिळवावं. त्याच्यानंतर फॉरेक्स का असतं की फॉरेक्सचं तुम्ही पैसे कुठून रिइम्बर्स करावे, कुठे पैसे तुम्हाला कमी लागतील, फ्लाईट तिकीट कसं पाहिजे, जे व्हिसा आहे व्हिसा कसं काढून द्यायचं, या सगळ्या गोष्टी आपण त्यात इन्क्लूड करणार. आणि आतापर्यंत जर तुम्ही बघितलं जेवढे टियर वन सिटीज आहेत, जसं तुमचं पुणे, मुंबई, दिल्ली, बँगलोर, इथं जे फेअर्स होतात, जे नाशिकमध्ये आता कधीच झालं नाही, आता पहिल्यांदा नाही, इथं जे फेअर्स होतात या मोठ्या सिटीजमध्ये, त्या फेअर्समध्ये करिअर काउन्सिलिंग नावाची गोष्ट नसते, राईट. सो आपण पहिल्यांदा असं करणार आहे की ज्यात करिअर काउन्सिलिंग पण आणणार आहे की दहावी नंतर किंवा बारावी नंतर मुलाला समजत नाही बारावी झाल्यानंतर की त्यांनी कॉमर्सला जावं, कॉमर्स फील्डमध्ये जावं का सायन्स फील्डमध्ये जावं. जरी बारावीला सायन्स घेतलेला असेल तरी पण भरपूर मुलं हे कॉमर्स फील्डला अंडर ग्रॅज्युएशनला शिफ्ट होणार, तर आपण ते पण करणार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर I I T सोबत I I T रुडकीनी आतापर्यंत टायअप कधीही कोणाशी केला नाही समर स्कूलसाठी. आमच्यासोबत पहिल्यांदा स्टडी स्मार्ट जी आमची कंपनी आहे त्यांच्यासोबत पहिल्यांदा त्यांनी टायअप केलेला आहे. त्याच्यामध्ये स्टुडंट्सला आपण समर स्कूल जे आहे I I T सोबत, I I T कॅम्पसमध्ये, ते पण आपलं होणार आहे तिथं, त्याचा पण एक डेस्क लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त एस टी कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत, राईट, जे एस टी मध्ये येतात, म्हणजे तुमचं आदिवासी जे याच्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये जे स्टुडंट्स येतात किंवा जे विद्यार्थी येतात, यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही गव्हर्नमेंट सोबत टायअप झालेला आहे. तर चाळीस विद्यार्थी वार्षिक जो त्यांचा पूर्ण खर्च आहे बाहेर देशात जाण्याचा, म्हणजे त्यांच्या परीक्षांपासून, त्यांचे फ्लाईट तिकीट पासून इथून मुंबईला जाण्यापर्यंत जो खर्च आहे तो, त्याच्यानंतर त्यांचं बाहेर देशात परदेशात राहण्याचं, खाण्याचं, पिण्याचं, त्यांचं शिक्षणाचा खर्च हा पूर्ण आपण गव्हर्नमेंटकडनं त्यांना स्कॉलरशिप करून देणार, राईट? सो याच्यासाठी आम्ही आता मागच्या वर्षी ऑलमोस्ट आठ ते दहा स्टुडंट्स आदिवासी जे डिपार्टमेंट आहे, आदिवासी विकास जे आहे, त्याच्याकडनं या विद्यार्थ्यांना आपण ती शिष्यवृत्ती, ज्या आपण स्कॉलरशिप म्हणतो, हे आपण त्या विद्यार्थ्यांना दिलं, त्याच्यावर सुद्धा त्या विद्यार्थ्यांना गायडन्स देण्यात येईल. हा आमचा जो ग्लोबल एज्युकेशन फेअर आहे हा चार एप्रिलला दोन दुपारी दोन ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे. याचं जे ठिकाण आहे, लोकेशन, ते लोकेशन आहे पलाश हॉल, तिसऱ्या मजल्यावरती गुरुदक्षिणा ऑडिटोरियम जे आहे, श्रद्धा petrol pump, college road, Shraddha petrol पंपच्या एक्झॅक्ट समोर कॉलेज रोडला आहे, राईट? त्याच्यानंतर नाशिक ओव्हरसीज एज्युकेशन जे आहे त्याचं मॅनेजिंग पार्टनर आहे श्रेयस महाजन. आम्ही चार एप्रिल शुक्रवारी संध्या दुपारी चार दोन ते संध्याकाळी सहापर्यंत एक ग्लोबल एज्युकेशन फेअर आम्ही ऑर्गनाईज केला आहे, जो नाशिकच्या इतिहासात पहिल्यांदा होतोय. इथं ह्या फेअरमध्ये जगातल्या चार ते पाच वेगळ्या देशांमधनं टॉप रँकच्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत त्या नाशिकमध्ये येणार आहेत. त्याच्यामध्ये तुमचं U S, U K, Dubai, Germany, France ह्या सगळ्या देशांमधनं ह्या युनिव्हर्सिटीज येणार आहेत, ज्याच्यात तुम्ही जे पालक आणि विद्यार्थी आहेत ह्या युनिव्हर्सिटीजसोबत वन टू वन भेटून पर्सनली त्यांचे डाऊट्स, क्वेरीज, कोर्स काय आहे, त्या कोर्सचं जॉब पुढे ऑपॉर्च्युनिटीज काय आहे, करिअरचे ऑपॉर्च्युनिटीज काय आहे ते बोलू शकतात. हा पूर्ण फेअर फ्री ऑफ कॉस्ट आहे सगळ्या पालकांना पण आणि सगळ्या विद्यार्थ्यांना पण. हा जो ग्लोबल एज्युकेशन फेअर दोन हजार पंचवीस जो होत आहे नाशिकमध्ये, हा दुपारी दोन ते संध्याकाळी सहापर्यंत आहे. याची तारीख आहे चार एप्रिल, त्या दिवशी शुक्रवार आहे. याचं ठिकाण आहे गुरुदक्षिणा ऑडिटोरियम, पलाश हॉल, तिसऱ्या मजल्यावरती, श्रद्धा पेट्रोल पंप समोर, कॉलेज रोड, नाशिक.